निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी परिसरातील तेरणा नदी पात्रातून अवैध वाळू उपसावर महसूल आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे जोरदार कारवाई करत एक प्रकारे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर सर्जिकल स्ट्राईक केलेली आहे. अनेक वर्षांपासून अवैध वाळू उपसा करून आपला अवैध मार्गाचा काळाबाजार संपूर्ण औराद नगरीत उभा करून शासनाच्या काही जणांच्या संगनमताने सर्रासपणे अवैध वाळू उपसा करून हजारो ब्रास वाळू उपसा करून शासनाची महसुलाची लूट सुरू केली होती. अनेक बातम्या प्रकाशित झाल्यानंतर उशिरा का होईना प्रशासनाला जाग आली. प्रशासनाच्या कारवाई करण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्या. त्यानंतर औराद नगरीत तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व टीम घटनास्थळी पोहोचली आणि घटनास्थळी असलेल्या दोन बोटी नष्ट करण्यात आल्या. या संदर्भात पाच ते सहा अज्ञात व्यक्तींवर औराद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. निलंगा तालुक्यातील औराद परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर वाळू उपसा विरोधात महसूल प्रशासनाने तातडीने दखल घेत नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी निलंगा तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक घटनास्थळी पाठवले. महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांनी नदीपात्रात उतरून मोठ्या प्रमाणात चालू असलेली वाळू उपसाची बेकायदेशीर प्रक्रिया रोखली. कारवाईचा तपशील: दोन लोखंडी कढई बोटी नष्ट, पाच ते सहा अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल, सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, रात्री उशिरापर्यंत ऑपरेशन सुरू. सदर कारवाईत निलंगा तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल दुरपडे, मंडळ अधिकारी आर व्ही देशमुख, राजकुमार सोमवंशी, भरत मुंडे, तलाठी वर्गासह अनेक अधिकारी सहभागी झालेले होते. स्थानिक मच्छीमारांच्या मदतीने नदीपात्रातून बोटी बाहेर काढून वेल्डिंगच्या सहाय्याने त्या पूर्णतः नष्ट करण्यात आल्या. तपास सुरू. मंडळ अधिकारी भरत मुंडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस पुढील तपास करत आहेत आणि ही कारवाई वाळू माफियांना स्पष्ट संदेश देणारी ठरलेली आहे की बेकायदेशीर वाळू उपसा खपवून घेतला जाणार नाही.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.